Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. मारकडवाडीत टांगा पलटी घोडा फरार, आमदार म्हणाले ईव्हीएम ओके.
ईव्हीएमची तक्रार नाही, ईव्हीएम एकदम ओके.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
मुन्नीपेक्षाही जास्त बदनाम झालेल्या ईव्हीएमला दोष देणारे माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी हे गाव भारताच्या नकाशावर पोहोचलंय. मतमोजणी झाल्यानंतर विजयी झालेले शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनीच मारकडवाडी मध्ये बॅलेट पेपरवर फेर मतदान करण्याची मागणी केली होती. शिवाय गावकऱ्यांनी मिळून मतदान चाचणी घेण्याची तयारी केली होती. मात्र प्रशासनानं इथला डाव उधळून लावलाय. राजकीय नेत्यांची रीघ लागल्यामुळे देशभराचे नेते आणि पत्रकार मारकडवाडीकडे लाईव्हसाठी पळत होते. इथे शरद पवार, नाना पटोले आदींचे दौरे झाले. पराभूत झालेले आमदार राम सातपुते यांनी या निमित्तानं मोहिते पाटलांना ओपन चॅलेंज दिलं. आता पाच जानेवारीला उद्धव ठाकरे पिता पुत्र तर दहा जानेवारीला राहुल गांधी मारकडवाडीत येणार आहेत. असं असताना आता माळशिरसचे विद्यमान आमदार ज्यांची तक्रार ईव्हीएम विरोधात होती त्यांनीच ईव्हीएम एकदम ओके, आमची तक्रार नाही असं वक्तव्य केलंय. प्रत्येक मशीनवरील व्हीव्हीपॅट आमच्या हातांनी पेटीत टाकता आलं पाहिजे एवढीच आमची मागणी आहे असं मत yes news मराठीकडे त्यांनी व्यक्त केलंय.
शिवाजी सुरवसे बोलतोय, Solapur yes news Marathi.
बोला की.
ईव्हीएम संदर्भात आता तुमची काही तक्रार नाही?
हो, पन्नास व्हीव्हीपॅट त्याच्यामधले मोजता आली पाहिजेत आणि जी पत चिठ्ठी निघते ती चिठ्ठी आमच्या हाताने आम्ही टाकली.
हा ओके, ठीक आहे.
नाही, ईव्हीएमची तक्रार नाही, ईव्हीएम एकदम ओके. ईव्हीएम मध्ये काय भानगड करा, चिठ्ठी फक्त आमच्या हाताने टाक.
त्यामुळे मारकडवाडीत राजकीय पर्यटन करून प्रसिद्धी मिळवणाऱ्या नेत्यांना आता टांगा पलटी घोडा फरार अशी अवस्था होणार आहे. भाजप नेते नारायण राणे म्हणाले, कपड्याचा रंग निळा असला म्हणजे तो आंबेडकरवादी होत नाही. मार्च दोन हजार तेवीसच्या लेखापरीक्षण अहवालानुसार Maharashtra त मंजूर असलेल्या पदांपैकी तज्ज्ञ डॉक्टरांची अद्याप एक हजार पाचशे बावीस पदं रिक्तच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमान करणारं वक्तव्य केल्याप्रकरणी अमित शहा यांच्या विरोधात Solapur आत खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला निषेध मोर्चा.
अमित शाह माफी मांगो, अमित शाह माफी मांगो.
प्रत्येक जिल्ह्याला आता पालकमंत्री कोण होणार याची उत्सुकता. Solapur साठी पुन्हा चंद्रकांतदादा पाटील की नवे कोणीतरी याची चर्चा.
Solapur आत सुरू झालं अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं अधिवेशन.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
निलंबित वादग्रस्त I A S अधिकारी पूजा खेडकरला अटक होण्याची शक्यता. दिल्ली उच्च न्यायालयानं फेटाळला अटकपूर्व जामीन अर्ज. छगन भुजबळ म्हणाले, मुख्यमंत्री फडणवीसांनी ओबीसी समाजाची नाराजी दूर करण्यासाठी आठ ते दहा दिवसांचा कालावधी मागितला असून लवकरच आपली नाराजी दूर करण्याचं दिलं आश्वासन. सोमनाथ सूर्यवंशींची हत्या पोलिसांनीच केली, मुख्यमंत्र्यांनी पोलिसांना पाठीशी घातलं आणि विधानसभेत खोटं बोलले. परभणीतून राहुल गांधींचा देवेंद्र फडणवीसांवर आरोप. वाल्मिक कराडवर फक्त परळीत दहा वेळा एफ आय आर झाली आहे. गंभीर गुन्हे असलेला माणूस धनंजय मुंडे आणि त्यांच्या पत्नीबरोबर डायरेक्टर कसा? त्यावर कोणतीच कारवाई का केली जात नाही? अंजली दमानिया यांचा सवाल. बाळासाहेब थोरात यांची सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणावरून सरकारवर टीका. म्हणाले, सरकारची मानसिकता जाती धर्माचं विष पसरवणारी आहे.
Solapur आतील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart N X. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
सोन्या चांदीच्या दरात मोठा बदल. सोन्याचा भाव सातशे सत्त्याऐंशी रुपयांनी वाढून अठ्ठ्याहत्तर हजार सातशे रुपये तर चांदीचा भाव दोन हजार दोनशे सदुसष्ट रुपयांनी वाढल्यानं सत्त्याऐंशी हजार चारशे रुपयांवर पोहोचला. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी मंत्री संजय शिरसाट बीडमध्ये. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्याशी केली चर्चा. अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत आरोपींना अटक करण्याची दिली डेडलाईन. गुरदासपूरचे रहिवासी गुरविंदर सिंग, वीरेंद्र सिंग उर्फ रवी आणि जसप्रीत सिंग उर्फ प्रताप सिंग अशी ठार झालेल्या दहशतवाद्यांची नावं.
पंजाबमधील गुरदासपूर जिल्ह्यातील पोलीस ठाण्यावर हल्ला करणाऱ्या तीन खलिस्तानी दहशतवाद्यांचा उत्तर प्रदेशमध्ये करण्यात आला एन्काउंटर. महात्मा गांधी भारताचे नव्हे तर पाकिस्तानचे राष्ट्रपिता, प्रसिद्ध गायक अभिजित भट्टाचार्य यांचं वादग्रस्त विधान.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
पुष्पा टूनं रचला इतिहास, भारतीय सिनेमाच्या एकशे दहा वर्षांमधील ठरला सर्वाधिक मोठा सिनेमा, आत्तापर्यंत जमवला सोळाशे कोटींचा गल्ला. लाडक्या बहिणींना डिसेंबरची ओवाळणी जानेवारीतच मिळणार असल्याची शक्यता, सरकारच्या घोषणेकडे लाडक्या बहिणींचं लक्ष. Maharashtra त फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या ताब्यात आहे तीन लाख सात हजार तेरा चौरस किलोमीटर एवढं क्षेत्र. यामधील पन्नास हजार आठशे सत्त्याऐंशी चौरस किलोमीटर क्षेत्र आहे वनाच्छादित. भारत पाकिस्तान चॅम्पियन ट्रॉफीचे सामने दुबईमध्ये होणार.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.